आठवता कॉलेजचे दिवस, मन पुन्हा फिरूनी जुन्या दिवसात जाई. आठवता कॉलेजचे दिवस, मन फिरूनी पुन्हा जुन्या दिवसात जाई. बसूनी एकांतात कधीतरी तिचाच चेहरा डोळ्यांपुढे येई. बसूनी कधीतरी एकांतात तिचाच चेहरा डोळ्यांपुढे येई. नव्हती कोणी ती अप्सरा, नव्हती कोणी ती अप्सरा, नव्हती जणू ती कोणी परी. नव्हती कोणी ती अप्सरा, नव्हती जणू ती कोणी परी, पण साऱ्यांनाच का दिसायची ती त्यांच्या स्वप्नातली हूरपरी. बघा आता पुढे ती कशी यायची कॉलेजला, तिचा थाट कसा होता. सोडायची केव्हा तरी ती मोकळे केस, सोडायची केव्हा तरी ती मोकळे केस, होता वेगळाच तिचा थाट. तिच्या एका नजरेनेच लागायची साऱ्यांचीच वाट. आता तिचे डोळे कसे होते, तिचं नाक कसं होतं, की मग तिच्यामुळे आमच्या मनावर काय धाक घातते ती त्या पुढच्या ओळीत. डोळे होते तिचे लुकलुकणारे, शेंडासारखं सरळ होतं नाक. डोळे होते तिचे लुकलुकणारे, शेंडासारखं सरळ होतं नाक, पण साऱ्यांच्याच मनावर घातला होता तिने तिचा धाक. आता शेवटी असं झालं, माझी अकरावी बारावी झाली ना तिचा नंबर माझ्याकडे ना माझा नंबर तिच्याकडे. तो पुढे काय माझे हाल होतात त्या तिचे हाल होतात बघूया तसं. असं घडता घडता सरून गेले दोन साल, असं घडता घडता सरून गेले दोन साल, आता ती दिसणार नाही म्हणून झाले कित्येकांचे हाल. धन्यवाद.